सर्वप्रथम सर्वांनाच आज असणाऱ्या आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. फक्त बघा, 17 जुलै बुधवार, अगदी सगळ्यांना माहिती असेल की आज आहे या आषाढ महिन्यातील सर्वात महत्त्वाची तिथी, कारण आज आहे आषाढी एकादशी. बघा, आषाढी एकादशीचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. या दिवशी भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, मनातील प्रत्येक कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही या दिवशी ज्या काही सेवा करताना ह्या सर्व सेवा अत्यंत प्रभावी असतात. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या आषाढी एकादशीचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. तुम्ही उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, सायंकाळच्या वेळी तुम्हाला या एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. या ठिकाणी जर आज आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही दिवा लावलात, साक्षात रूपी भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होईल. बघा, प्रत्येक तिथी प्रत्येक मितीला काही ना काही विशेष असतं. तसं आषाढी एकादशी जी आहे या दिवशी दीपदानाचं महत्त्व हे विशेष मानलं जातं. असंख्य लोक नदीच्या काठी जातात किंवा जे धार्मिक स्थळ असतात त्या ठिकाणी जातात, त्या ठिकाणी जाऊन दीपदानाचं पुण्य मिळवतात. बऱ्याच वेळा आपल्याला धार्मिक स्थळी जाणं शक्य नसतं किंवा बऱ्याच वेळा आपल्याला बघा, बरीच लोकं तुम्ही बघाल नदीकाठी जातात किंवा नदीमध्ये दिवा सोडून देतात, इच्छा व्यक्त करतात, बऱ्याचशा गोष्टी केल्या जातात. आपल्याला खूप वाटतं पण आपल्याला तिथे जाणं शक्य नसतं. पण आजच्या या व्हिडिओमध्ये जो उपाय किंवा जी सेवा सांगणार आहे, फक्त या एका ठिकाणी जर आजच्या दिवशी तुम्ही दिवा लावलात ना, या एका ठिकाणी जर आज तुम्ही दीपदान केलं ना, आयुष्यभर तुमच्या घरामध्ये भगवान श्री विष्णूंची कृपा राहील. तुमच्या घरात तुमच्या जीवनात असणारं जे दरिद्रता किंवा जी गरिबी आहे ती नष्ट होईल आणि मनात असणारी कितीही कठीण इच्छा पूर्ण होईल. बघा, आजचा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आजचा दिवस किंवा आजची संधी कुणीही सोडू नका. प्रत्येकाने काहीही करा पण प्रत्येकाने आजच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. आता याच्यासाठी आपल्याला दिवा लागणार आहे. तुम्हाला दोन दिवे म्हणजे तुम्हाला दोन पैकी कुठलाही दिवा चालेल. एक तर मातीचे दिवे घ्या, एक तर कणकेचे दिवे घ्या, पण दिवे जे लागतील ते 4 दिवे लागतील. लक्ष्मीपूजनाला ज्या पणत्या वापरतो त्या जर असतील तर त्यातील 4 पणत्या घ्या, नाही तर घरामध्ये थोडीशी कणिक घ्या, ती कणिक थोडीशी मळा आणि त्याचे 4 दिवे करा, तरीही चालतील. ठीक आहे. चारही दिव्यांमध्ये शुद्ध तूप घालायचं आहे. तूपच सांगेल, नसेलच तर ठीक आहे, थोडंसं तेल घाला. चारही दिव्यांमध्ये तूप किंवा तेल घालायचं आहे. चारही दिव्यांमध्ये एक एक वेलदोडा, हिरवा वेलदोडा, एक एक लवंग फुलवाला अख्खं असणारं, आणि त्याच्यासोबत चारही दिव्यांमध्ये तुम्हाला घालायचे आहे चिमूटभर हळद. आता हे 4 दिवे एका प्लेटमध्ये ठेवून द्या. घरामध्ये, अंगणामध्ये, घराच्या बाहेर किंवा बाल्कनीमध्ये जिथे तुळशी माता असेल, तुळशी वृंदावन किंवा तुम्ही कुंडीत तुळस लावलेली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचंय, एक एक रुपयांची 4 नाणी घ्यायची आहेत. ठीक आहे, सगळ्यात पहिले एक एक रुपयांची 4 नाणी घ्यायची आणि त्या तुळशीच्या चहू बाजूने 4 दिशांनी ही 4 नाणी ठेवून द्यायची. आता समजा हे तुळशीचं रोप आहे, इकडे एक ठेवणार, इकडे एक ठेवणार, पुढे एक ठेवणार आणि त्याच्याच पुढे एक दुसरं, अशा 4 दिशांना 4 एक एक रुपयांची नाणी ठेवायची आहेत. त्यानंतर या एक एक रुपयांच्या नाण्यावरती एक एक चिमूटभर तांदूळ, ज्याला आपण अक्षदा असं म्हणतो, ह्या अक्षदा घालायच्या आहेत. ठीक आहे, आणि या अक्षदांवरती हे जे 4 दिवे घेतलेले आहेत मातीचे किंवा कणकेचे जे तुम्ही घेतलेले असतील तर ते 4 दिवे तुम्हाला ठेवायचे आहेत. आता 4 दिशांना हे दिवे ठेवून झाले, तिथे बसण्यासाठी एक आसन घ्या, आसनावरती बसा. त्याच्यानंतर तुम्हाला <clears throat> एका वाटीमध्ये चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळ्या रंगाची जी मोहरी असते ही पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्यातील थोडीशी मोहरी उजव्या हातातील या 3 बोटांच्या चिमटीत पकडायची आहे. मनात असणारी जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि त्याच्यानंतर ही जी 3 बोटांमध्ये घेतलेली जी मोहरी आहे ती तुळशीवरून लांबूनच अशी ओवाळायची आहे. फक्त 3 वेळा ओवाळायची. आता समजा मी अशी बसलेली आहे, समोर तुळस आहे, चौबाजूने 4 दिवे लावलेले आहेत, या हातात समजा मी मोहरी घेतलेली आहे तर ही मोहरी हातात घेऊन इच्छा व्यक्त करायची आणि तुळशीवरून अशी 3 वेळा ओवाळायची. 3 वेळा मोहरी ओवाळून झाली की त्याच्यानंतर विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा विष्णू गायत्री मंत्र म्हटला की तुम्ही समोर लावलेला जो दिवा आहे त्या दिव्यात ही मोहरी घालायची, म्हणजे अर्पण करायची. पुन्हा या हाताच्या 3 चिमटी म्हणजे 3 बोटांमध्ये चिमूटभर मोहरी घ्यायची, सेम त्याच पद्धतीने इच्छा व्यक्त करायची, त्याच पद्धतीने पुन्हा तुळशीवरून ही मोहरी 3 वेळा उतरवून घ्यायची म्हणजे ओवाळून घ्यायची. त्यानंतर पुन्हा एकदा विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. पुन्हा हा मंत्र म्हणून झाला की दुसऱ्या दिव्यात ही मोहरी अर्पण करायची. ठीक आहे, असं तुम्हाला चारही दिव्यांमध्ये 4 चिमूटभर मोहरी अर्पण करायची आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर हे चारही दिवे असेच ठेवून द्यायचे. समजा विझत आले त्यात पुन्हा तूप तेल घाला, पुन्हा हे जे दिवे आहेत हे जर विझलेच चुकून एखाद्यातील दिवा, समजा आता पावसाचे दिवस आहे तर हवा येऊ शकते, पुन्हा दिवा प्रज्वलित करा. पण रात्री तुम्ही झोपेपर्यंत म्हणजे रात्री जोपर्यंत तुम्ही झोपत नाही तोपर्यंत हे जे दिवे आहे ते तुम्हाला प्रज्वलित म्हणजे पेटतेच ठेवून द्यायचे आहेत. ठीक आहे, जेव्हा तुम्ही उद्याच्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी सकाळी उठाला तर सकाळी दिवे विझलेच असतील. सकाळी उठायचं, स्वच्छ स्नान आपलं जे काही आहे ते करायचं, सगळं काही आपलं आवरलं की त्याच्यानंतर ह्या ज्या मातीच्या आता मातीच्या पणत्या ठेवल्या असतील तर त्या उचलायच्या, घासण्यासाठी घ्या. जर कणकेचे दिवे बनवलेले असतील तर ते गोमातेला खाऊ घाला किंवा पशुपक्ष्यांना खाऊ घाला. मात्र त्या दिव्यामध्ये घातलेले जे वेलदोडे आणि जे लवंग आणि चिमूटभर जी मोहरी आहे ते सगळं काढून घ्यायचं, एकत्र काढून घ्यायचं आणि घराच्या बाजूला कुठे औदुंबराचं, पिंपळाचं, आंब्याचं किंवा जर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठलं अत्यंत शुभ असं झाड असेल त्या झाडाखाली ते टाकून द्यायचं. ठीक आहे. किंवा जर वाहतं पाणी असेल त्यात टाकून दिलं तरीही चालेल. मात्र त्या 4 दिव्यांखाली ठेवलेले जे 4 रुपये म्हणजे एक एक रुपयांची जी 4 नाणी होती ही चारही नाणी तिथून उचलायची आणि ही चारही नाणी आपल्या घरामध्ये जर लाल किंवा पिवळं वस्त्र असेल तर त्या वस्त्रामध्ये चारही नाणी बांधायची. फक्त नाणीच उचला, त्याच्यावरती थोडे थोडे असणारे जे तांदूळ असतील तर ते शक्य झाले तर तेही काढा आणि चारही नाणी त्याच्यावरती ते थोडे थोडे तांदूळ हे 4 कपड्यामध्ये बांधून त्याच्या 4 पोटल्या तयार करा. ठीक आहे. त्याच्यानंतर ह्या ज्या 4 पोटल्या तयार झालेल्या आहेत त्या आपल्या घराच्या आतील 4 दिशांना ठेवा. घराच्या आतमध्ये ज्या 4 दिशा असतात, उत्तर, पूर्व, पश्चिम आणि दक्षिण. समजा उत्तर दिशेला कपाट आहे तर कपाटावरती ठेवा. पूर्व दिशेला समजा फ्रीज आहे तर फ्रीजच्या तिथे काहीतरी ऑप्शन असेल तिथे ठेवा. समजा दक्षिण दिशेला तुमचं कपाट असेल तर तिथे ठेवा. उत्तर दिशेला अजून काहीतरी असेल तर तिथे ठेवा. जसं शक्य असेल तसं, पण घरातील चहू बाजूंना हे 4 रुपये तुम्हाला ठेवायचे द्वादशीच्या दिवशी. बघा, जेव्हा तुम्ही खरं तर एकादशीच्या दिवशी हे 4 रुपयावरती जेव्हा तुम्ही हे दिवे लावाल, आता रुपया म्हणजे काय, त्याला लक्ष्मीचं स्वरूप समजतो. एकादशीच्या दिवशी लक्ष्मीचं महत्त्व हे विशेष आहे. जेव्हा तुम्ही ह्या रुपयांवरती दिवा लावून <clears throat> जेव्हा तुम्ही भगवान श्री विष्णूंचं स्मरण कराल तेव्हा तुमच्या घरातील लक्ष्मी ही जागृत होईल. ही एक एक रुपयांची नाणी जेव्हा दुसऱ्या दिवशी तुम्ही एका कापडामध्ये बांधून तुमच्या घराच्या चहूबाजूने ठेवाल तेव्हा नेहमीच तुमच्या घरात चहूबाजूने धनाची आवक वाढत जाईल, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग खुले होत जातील, नेहमीच घरामध्ये धन धान्य जे आहे ते भरभरून राहील. अत्यंत साधा उपाय आहे, अत्यंत सोपा उपाय आहे, काहीही जास्त खर्च नाही आहे किंवा काहीही जास्त वेळही लागणार नाही आहे. तर प्रत्येकाने आजच्या दिवशी या पद्धतीने जर दिवे लावले तर नक्कीच दीपदानाचं पुण्यही लाभेल, माता लक्ष्मीचा आशीर्वादही मिळेल आणि मनातील कितीही कठीण असणारी जी इच्छा आहे त्या इच्छेचीही पूर्तता होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.